सोलापुरातील शिवीगाळ केल्याच्या कारणावरून लोखंडी पाईपने पाठीवर जबर मारहाण करून तरुणाचा खून करण्यात आलाय. सुनील नगरात गुंटूक कारखान्यापाठीमागील अंकुश कोंडा बत्तीन यांच्या घराच्या बाजूला मोकळ्या जागेत बावीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास ही घटना घडली आहे. राम उर्फ पापा राजू निंबाळकर, वयवर्ष पस्तीस असं मृताचं नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शिवीगाळ केल्याच्या कारणावरून लक्ष्मण उर्फ अप्पी जाधव याने राम उर्फ पापा राजू निंबाळकर, राहणार प्लॉट नंबर दहा, new Sunil Nagar, M I D C, Solapur याला गुंटूक कारखान्या पाठीमागील अंकुश कोंडाबत्तीन यांच्या घराच्या बाजूला मोकळ्या जागेत लोखंडी पाईपने पाठीवर जबर मारल्याने त्यांच्या पोटात अंतर्गत रक्तस्राव होऊन त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी मृताचा भाऊ गणेश राजू निंबाळकर, राहणार प्लॉट नंबर एकशे सत्तेचाळीस, कामाक्षी नगर, बोळकोटे नगरच्या आतील बाजूस, नवी विडी घरकुल रोड, सोलापूर याने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार एम I D C पोलिसांनी रविवारी तीन मार्च रोजी पहाटेपूर्वी लक्ष्मण उर्फ आवी जाधव यांच्या विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक विजय खोमने या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.